या शाळेमध्ये राम गणेश गडकरी शिकलेले होते. भाषाप्रभू, शब्दप्रभू, मराठीतले सर्वात मोठे नाटककार मानले जातात.
या शाळेचे महाराष्ट्रावर उपकार आहेत, कारण ही शाळा नसती तर महाराष्ट्राला ना कडवट साहित्यिक आणि समाजसुधारक प्रबोधनकार मिळाले असते, ना भाषाप्रभू आणि शब्दप्रभू राम गणेश गडकरी मिळाले असते.
शिकलेले होते. भाषाप्रभू, शब्दप्रभू, मराठीतले सर्वात मोठे नाटककार मानले जातात. त्यांची कविता फणसाचं पान ही बहुधा याच झाडावरती लिहिलेली होती.
पण ज्या शाळेनं या सबंध महाराष्ट्रावर उपकार केले, आज तीच शाळा अखेरच्या घटका मोजते. जीवन शिक्षण मंदिर शाळा नंबर 1 असं या शाळेचं नाव. रायगडच्या कर्जतमधल्या याच शाळेत राम गणेश गडकरी, रवा दिघे आणि प्रबोधनकार ठाकरेंसारखे महाराष्ट्र रत्न शिकलेत. त्यांचं बालपण याच शाळेनं समृद्ध केलंय. पण आज त्याच शाळेची काय दुरावस्था झालीय तुम्हीच पहा. या शाळेत एक फणसाचं झाड होतं. कदाचित तेच फणसाचं झाड पाहून राम गणेश गडकरींनी फणसाचं पान ही कविता लिहिली असावी. आज त्या झाडाचा फक्त बुंधा उरलाय.
हे तुटलेलं खोड आहे ना, हे फणसाचं झाड आहे. या शाळेमध्ये राम गणेश गडकरी शिकलेले होते. भाषाप्रभू, शब्दप्रभू, मराठीतले सर्वात मोठे नाटककार मानले जातात. त्यांची कविता फणसाचं पान ही बहुधा याच झाडावरती लिहिलेली होती. पण हे झाड जसं तुटलं ना, तशी आमची 1870 साली बांधली गेलेली jeevan shikshan mandir karjat नंबर 1 ही शाळा तुटत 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 गेली. मी या शाळेचा 1971 ते 74 या 4 वर्षाचा विद्यार्थी आणि त्यावेळेला मला एक वर्ष आधी सिनियर असणारे आणि आताचे लोकसत्तेचे संपादक जे आहेत गिरीश कुबेर, हे या शाळेचे विद्यार्थी आहेत. साधारणतः 1870 ते 1990 120 वर्ष या शाळेनं आपल्या कर्जतमधल्या कितीतरी पिढ्या घडवल्या. पण एक खंत अशी आहे की 90 नंतर या शाळेकडे सगळ्यांचंच दुर्लक्ष झालं. माझी दोन्ही मुलं मराठी माध्यमामध्ये शिकली. मला मुलांना या शाळेमध्ये घालायचं होतं, पण शाळेची एकूणच दुरवस्था पाहताना मला या माझ्या मुलांना मराठी शाळेमध्ये घालायचं धैर्य झालं नाही.
याचं कारण या शाळेकडे बघण्याचा तत्कालीन सगळ्या लोकसेवक जे आहेत त्यांचं एकूण तर त्यांनी केलेलं दुर्लक्ष, आम्ही कर्जतकरांनी आमच्या मुलांना इथे घालण्यामध्ये केलेलं दुर्लक्ष.
शाळेत सध्या ना स्वच्छता आहे, ना पिण्याच्या पाण्याची सोय, ना शाळेच्या भिंती आणि कौल सही सलामत आहेत. शाळा अखेरच्या घटका मोजते. त्यात शाळेला बाहेरच्या लोकांचाही प्रचंड त्रास आहे.
तक्रारी म्हणजे आम्ही तसं पत्र दिलं होतं, एकदा पोलीस स्टेशनला पण पत्र दिलं होतं, नगरपालिकेला पण पत्र दिलेले आहे. त्याच्या आमच्याकडे त्याच्या पोस्ट आहेत आमच्याकडे शिल्लक. पण ही शाळा बाजाराच्या मध्यभागी असल्याकारणाने आणि बाजार मार्केट आमच्या शाळेच्या गेटला लागूनच असल्याने बाजारातील लोकांचा शाळेत येणं जाणं, बाथरूम, पाणी वापरणं याचा शाळेला त्रास असतो. शिवाय मध्ये जो हॉल आहे एक मोठा, त्या हॉलमध्ये वॉल कंपाऊंड छोटी असल्यामुळे तिकडनं बरीच मुलं हे सुट्टीच्या वेळेस येतात, क्रिकेट खेळतात. त्यांनाही बऱ्याच वेळा आम्ही सांगितलं वगैरे, त्यांचे फोटो वगैरे घेतलेले आहेत. पण ते मुलं आता सुट्टीच्या वेळेस येतात, त्याच्यामुळं ते आमच्याही निदर्शनात येत. त्याच्यामुळं शाळेचे नुकसान, पत्रे तुटणे, भिंतीच्या खिडकीच्या काचा फुटणे असे प्रकार इथं घडत आहेत. तरी माझ्या माध्यमातून तुम्हाला एक सांगणं आहे की जरा ह्या गोष्टीला जरा आळा घालता आला तर आपल्या परीने करावं, एवढं मी सांगतो.
जवळपास 100 वर्षांपूर्वीची ही शाळा आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. काही शिक्षणप्रेमींनी या शाळेला वाचवण्याचे प्रयत्नही केलेत, पण त्यांना पाहिजे तसं यश मिळालं नाही.
ही बघा, ही राम गणेश गडकरी आणि रवा दिघे आणि prabodhankar thackeray यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. ही जीवन शिक्षण मंदिर मराठी मुलांची शाळा नंबर 1 असं म्हटलं जातं. ही 100 वर्षापूर्वीची इमारत आहे. याच्यामध्ये हे तिघंजण तर शिकलेत आणि इतर पण शिकले. सगळ्या माजी विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल, ह्या शाळेबद्दल अभिमान आहे. अनेक वर्षापूर्वीपासून ह्या शाळेची दुर्दशा होती. काही वर्षापूर्वी आम्ही काही माजी विद्यार्थ्यांनी आणि साहित्यप्रेमींनी याच्यासाठी प्रयत्न केला आणि ह्या शाळेची तात्पुरती दुरुस्ती करण्यात आली होती, कंपाऊंड घालण्यात आलं. परंतु आता सध्या पुन्हा त्या शाळेची अवस्था एकदम खराब झालेली आहे. भरपूर कचरा वगैरे झालेला आहे.
शाळेच्या दुरावस्थेला जितकं शासन आणि प्रशासन जबाबदार आहे तितकेच नागरिकसुद्धा आहेत असं अनेकांचं मत आहे. कारण नागरिकांनीच मराठी शाळांकडे पाठ फिरवली आहे.
दुर्लक्ष झालेलं आहे. आता नवीन नवीन शाळा निघतायत, आपल्या पालक आपापल्या शाळेंना नवीन नवीन शाळेमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये टाकतात मुलांना, परंतु ही आपली जुनी शाळा, इथे राम गणेश गडकरी, prabodhankar thackeray, रवा दिघे असे फार मोठे साहित्यिक या शाळेला मिळून गेलेले आहेत. परंतु आज या शाळेची स्थिती तितकी चांगली नाही आहे. नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल आणि संबंध गावकरी पण मी म्हणेन या शाळेकडे दुर्लक्ष करतायत. मला वाटतं शासनाने या शाळेचा ठेवा चांगल्या प्रकारे जतन करावा अशी मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.
ज्या शाळेनं महापुरुषांना घडवलं, आज त्याच शाळेला पुन्हा एकदा नव्यानं सावरण्याची गरज आहे.
मी आता ज्या शाळेसमोर उभा आहे त्या शाळेमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वडील prabodhankar thackeray, ज्येष्ठ नाटककार आणि भाषाप्रभू राम गणेश गडकरी आणि दुसरे श्रेष्ठ नाटककार रवा दिघे याच शाळेत शिकले. त्या शाळेची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. याकडे स्थानिक लोकांनी आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट वृषभ लोकरेसह मी संतोष दळवी, news18 lokmat, Karjat, Raigad.